सगळ्यांना जय आदिवासी जय आदिवासी जय राघोजी बाबासाहेब आंबेडकरांचा बरोबर शोषित वंचित सगळे बहुजनवादी या ठिकाणी आलेले आहेत त्यांचं प्रथमता सगळ्यांच्या आदिवासी संघटनांच्या वतीनं प्रथमता स्वागत या ठिकाणी गेली पाच सहा दिवस झाले आपले आदिवासी बांधव उपोषण करतायत मग असे प्रांताधिकारी आले आणि निवेदन स्वीकारून निघून गेले परंतु त्यांना बोलता बोलता आपल्या माईसाहेबांनी काही प्रश्न विचारले आणि त्या प्रश्नाला ते अनु अनुउतरित होऊन निघून गेले गेली पाच सहा दिवस आपला आदिवासी बांधव या ठिकाणी उपोषण करतोय आया बहिणी या ठिकाणी उपोषण करतायत लेकर बाळा आहेत प्रत्येक आदिवासी युवक योदी या ठिकाणी आपलं अन्य सह या ठिकाणी आपल्या आदिवासी बांधवांना या ठिकाणी या ठिकाणी स्वागत कारण का आपण आदिवासी आहोत आणि आदिवासी दुसऱ्याला उपाशी झोपून देत नाही आणि आदिवासी सगळेच या ठिकाणी धान्य असेल निवाराची सोय असेल प्रत्येक काही ना काही या ठिकाणी घेऊन येत आहे हे या ठिकाणी प्रांताधिकाऱ्यांना एवढंच सांगणं आहे पोलीस प्रशासनाला सांगणं आहे वन विभागाच्या कर्मचाऱ्यांना सांगणंय कलेक्टरला सांगणे जे कोणी आदिवासींच्या मतांवर राजकारण करत असतील आदिवासींच्या शोषणावर राजकारण करत असतील त्या सगळ्यांना की या ठिकाणी आमचा आदिवासी बांधव पाच सहा दिवस या ठिकाणी उपोषण करताय आणि त्याचबरोबर आचारसंहिता लागू आहे आदिवासींना ला आचारसंहिता लागू नाही आम्ही या ठिकाणी आपल्या आदिवासी बांधवांना कुठल्याही पूर्वसूचना न देता त्या ठिकाणी विहीर गाडली गेली अरे या ठिकाणी जिथे जिथे आदिवासींच्या जमिनी जिथे जिथे आदिवासींच्या घर त्याच ठिकाणी तुम्ही वन जमिनी बांधल्या त्याच ठिकाणी ज्या ज्या ठिकाणी आदिवासी आदिवासींच्या जमिनी आहेत त्याच ठिकाणी धरण तुम्ही बांधली त्यावेळेस आम्ही काही बोललो नाही आणि आज आमचा विकास होतोय त्यावेळेस तुम्ही आमच्या पिण्याच्या पाण्याच्या विहिर गाडी सुटल्यात तुम्हाला लाज वाटली पाहिजे या प्रशासनाला लाज वाटली पाहिजे या ठिकाणी दुसऱ्याला पाणी पाहणारे आहोत परंतु तुम्ही आमचं विहिरीचं पाणी हिसकावून घेतलं आहे आणि आदिवासींच्या जमिनीवर जेसीबी चालून या ठिकाणी हरभरा असेल गहू असेल या ठिकाणी या ठिकाणी काढणीच्या मार्गावर असताना तुम्ही त्या ठिकाणी जेसीबी चालून आमच्या आदिवासींच्या पिकांची नासधूस केली आम्हाला उघड्यावर पाडलं आणि या ठिकाणी आदिवासी हा खूप मोठा अन्याय आहे या ठिकाणी महाराष्ट्र भरातून प्रत्येक जिल्ह्यात प्रत्येक तालुक्यात प्रत्येक कार्यालयात या ठिकाणी आदिवासींचं एक प्रत्येक संघटनेच्या वतीने एक लेटर जाते आणि हे लेटर अतिशय चांगल्या पद्धतीने चांगले या ठिकाणी निवेदन प्रत्येक ठिकाणी जाते आपण कायद्याला लढत आहोत हा कागद प्रत्येक प्रांताधिकाऱ्याला या ठिकाणी पोहोचला पाहिजे तिथूनच आपली ताकद निर्माण होते आम्ही अहमदनगर जिल्ह्यातून अकोले तालुक्यातून या ठिकाणी सगळे सामाजिक ठाकर रा, सामाजिक सेवा संघटना से, असेल बिरसा ब्रिगेड असेल किंवा आंबेडकर बांधव असतील या ठिकाणी सगळेच बांधव या ठिकाणी उपस्थित आहेत जर येत्या का काही वेळेत आपण या उपोषणकर्त्यांना आमच्या आदिवासी आया बहिणींना या ठिकाणी जर न्याय दिला नाही तर या ठिकाणी आम्ही आजपर्यंत तुम्ही न सांगता आमच्या बांधवांच्या घरांवर जेसीबी चालवले आमच्या बांधवांच्या घरावर जेसीबी चालवले विहिरी बुजवल्या त्याचप्रमाणे आम्हाला न सांगता हे केलं जर हो आम्ही फुते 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 तु, तु, या ठिकाणी न सांगता तुमच्या प्रशासनाला वेटीस आणण्याचं ठरवलं तर रात्रीतून काय होईल आणि कोणतं कार्यालय काय कुठं फुटेल काच कुठे फुटेल हे आम्ही सांगित सांगत नाही परंतु मला एवढंच आहे या ठिकाणी माळी साहेब आहेत त्या ठिकाणी आहेत त्या ठिकाणी सगळेच पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत परंतु गेली पाच सहा दिवस हे प्रशासन आपल्याला अजिबात सहकार्य करत नाही नेमका यांचा आहे हे ओळखलं पाहिजे आणि पुढची रणनीती आखली पाहिजे आणि पुढची रणनीती जी असेल ती या प्रशासनाला ब्रेटीस भाग बेटीस पडलं पाहिजे या ठिकाणी आमच्या मणिपूरची घटना असेल किंवा महाराष्ट्र भरातील इतर काही घटना असेल नेमकी आदिवासींच्याच वाट्याला असं शोषित शोषण का होत आहे आदिवासींच्याच स्त्रियांचं शोषण का होतंय त्या ठिकाणी आदिवासींच्याच वनजमिनी जमिनी का हिसकावून घेतल्या जातात अरे आम्ही आदिवासी या देशाचे मूळ मालक आहेत आणि हे मालक या ठिकाणी प्रथम मालक असल्यामुळं आमचा जल जंगल जमिनीवर अधिकार आहे या ठिकाणी संगीता ताई तळपे मुंबईवरून आलेले आहेत परंतु या ठिकाणी तितक्याच ज्या स्त्रिया आहेत ज्या महिला आहेत सगळ्यांचं योगदान या या उपोषणासाठी खूप महत्त्वाचा आहे या ठिकाणी सगळ्यांनी जी शेती पुढील रणनीती आपण याच्यापेक्षा मोठी करू आणि पुढे लढू जर हे आदिवासींच्या आपल्या माया आपल्या माया न्याय नसेल तर आपण पुढे ती उदल करू आणि म्हणजेच नाही तर पूर्ण महाराष्ट्रामध्ये आंदोलनाचा सर्व गटच्या वतीनं आम्ही काय करतो आणि थांबतो